jaysevalal. टेस, आपलेर गोरमाटीमाई टेस भारी कर। टेस केती करच? भावकीती, सगाशेणेती, गणगोतेती आणि आपले तांडेवाळेती। ये असे लोक छ पडिक मातेर लोक, येंदेन आतरीच दुनिया वाटत। तांडेर बार म्हणजे दुनिया छेनी। अरे हजारो तांडो छ आणि लाखो लोक करोडपती छ। जे की आपले सालभरेर कमाई एक शॉट्स कच, दारू करन कच, वाईन करन कच, अशी अशी वाईन छ की आपलेर कमाई वो एक घुटेम पी जावच। आपण टेस कसेर कराचा? आपले कन जरशेक आवच। सेवा भाया कच, टेस कसेर करेच? कर्मेर करो, कामेर करो आणि वेळेर करो। खराब वेळ केन आयनी, आच वेळ बी केन आयनी, तो वेळेर कदर करो। आप जे वेळ छ सत्कर्मेमाई खर्च करो, तो आंग आपण कधीतरी तारिये। नतर ये करोडपती लोक, सूटबुटेवाळे लोक बीमार जर पडे नी, तो ओंदेर कपडा बी वतार नाकच अन दुसरेर वतारे उतरे कपडा हॉस्पिटलेमाई पेरावच ओंदेर। नजर मालम ये तो जाणताणी देखलो जो। तो घमंड, अहंकार, मपणा केती मत करो आणि आपले लोकूती काही करन काही करो। दुनिया खूप मोठ छ, विशाल महासागर छ, ओ मायरो घुटेक बी छेनी आपण, बूंद बी छेनी आपण। तो ये सब पडिक मातेर लोकून विनंती छ, आचे कार्य करो, आचे काम करो, आच वेळ रकाडो, जेणेकरून आपलेर भावकी सगासेण आपलेती, आपले कन रिये। नतर तो भियाव जसो एक वाळवंटेमाई बूंद बूंदे सारू आपण तरसाचा नी, वसोज आपले लोकू सारू आपण वो आखरी वेळेमाई तरस्या, वसे लोक आपण देख मेलेचा। तो वेळेर घमंड, पिसार घमंड, कपडार घमंड वो बाजू रकाडो, वो कती जायनी, कतीच काम आयनी। तो ये आपण कुण कुण रच? जटाणी, दरवाणी, बोडी, एक दुसरेती झाडे सारू बातू पडी। कोनी का? ई rathod, पवार, चव्हाण अन जाधव आडे एक एक तासे सारू भावकीती बातू पडे। काई मतलब छ? विचार करो आणि आचेती रो, आचेती जगो। jaysevalal, सेन साहेब।